नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काढणार आहोत पारंपरिक पद्धतीची अशी ही चांदणी फुलांची अतिशय सुंदर ही रांगोळी, जी सहज कुणालाही काढता येईल. आता मी एक चांदणी काढलेली आहे. तर ही चांदणी कुणालाही अगदी काढता येईल, अगदी लहान मुलीलाही काढता येईल. जर कोणीलाही रांगोळी काढता येत नसेल तरी ते हे सहज अशा प्रकारे टिपक्यांची म्हणून रांगोळी काढू शकतात. अशी ही साधी सोपी चांदणीची रांगोळी आहे. तर आपण पाहू शकता, तर मी दुसरीकडेही अशीच चांदणी काढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण खालूनही एक चांदणी काढणार आहोत. अशी ही अंगणात काढण्यासाठी किंवा अंगणात शोभा वाढवणारी अशी ही रांगोळी. तर साईडला एक असा टिपका देऊन जोडून घेऊया. आणि वरती जोडत जोडत खालची चांदणी तयार करूया. त्याचप्रकारे खालची 5 टोकांमधून एक मधला टोक पकडून तर मधल्या प्रकारची एक चांदणी काढून घेऊया. तसेच बाजूचे टोक दुसऱ्या टोकाला जोडूया आणि वरचे टोकही तिथे जोडूया.
चांदण्यांच्या मधोमध लाल टिपकी देऊन त्यात पिवळा कलर टाकून घेऊया. तर ही अशी ही अतिशय सुंदर आणि साधी आणि सोपी, अगदी अतिशय अंगणात शोभा वाढवणारी आणि अतिशय सुंदर दिसणारी ही रांगोळी. अशा प्रकारे ही पारंपरिक पद्धतीची चांदण्यांची रांगोळी.